श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींच्या या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असताना जेवढे तुम्ही निशंक मनाने निस्वार्थ भावनेने भक्ती कराल तेवढे स्वामी लवकर प्रसन्न होत असतात. आणि जेव्हा स्वामी एखाद्या भक्तांवरती प्रसन्न होतात तेव्हा मात्र काहीही झाले तरी भक्तांचा हात कधीच सोडत नाहीत. मग भलेही तो भक्त कधी कधी त्याच्यावर काही वाईट वेळ आली किंवा त्याला कधी संकटांनी घेरलेलं असेल तर त्याने जरी स्वामींची भक्ती सोडून दिली काही कारणास्तव तरी स्वामी योग्य वेळ आली की त्याला प्रचितीही देतच असतात. खूप काही लोकांची अशी मतं देखील असतात की अगोदर आमच्यावर खूप संकटे होती म्हणून आम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आलो, परंतु स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर संकटे तर अजूनच वाढली. परंतु तुम्हीच विचार करा की जरी तुम्हाला दुःख झालं, तुम्हाला संकटे आले म्हणून तुम्ही ईश्वराच्या भक्तीचा मार्ग निवडला, परंतु तोच मार्ग जर अगोदर निवडला असता तर लवकरच स्वामींची कृपा तुमच्यावरती झालेली झाली असती. आता या गोष्टीमध्ये असा विचार करायचा आहे की जेव्हा एखाद्याला तहान लागते आणि त्यानंतर तो जर पाणी शोधायला सुरुवात झाली तर त्याला लगेचच पाणी भेटेल का? उलट जेव्हा जेवढी जेवढी त्याला जास्त तहान लागत जाईल तर तेवढा वेळ त्याला जास्त लागणार पाणी शोधण्यासाठी. आणि त्यामुळे संकट येण्या अगोदर जर तुम्ही स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली असेल तर आपोआपच तुमच्यावर संकटे आली की स्वामी त्यातून नक्कीच बाहेर काढत असतात. परंतु कधी कधी काही भक्तांना स्वामींची लीला समजत नाही, तर खूप काही भक्त असे आहेत की त्यांना स्वामींचे चमत्कार हे लगेच समजतात. तर जे लीला स्वामींच्या समजत नाही ते म्हणजे असं होतं की जेव्हा तुमच्यावरती खूप मोठं संकट येणार होतं परंतु थो ते थोडक्यावर निभावतं, म्हणजे जिथे तुमचा पाय जाणार होता तिथे बोटावर निभावलं, परंतु हे तुम्हाला माहीत नसतं की स्वामींनी तुमच्यावर आलेलं संकट हे अर्ध्यापेक्षाही खूप कमी केलेलं असतं. जिथे तुमचं खूप मोठं नुकसान की होणार होते तिथे थोडक्यात नुकसान होतं, परंतु हे खूप काही लोकांना समजत नाही आणि ते म्हणतात की आम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आलो तरी देखील आमच्या बाबतीत असे घडलेले आहे. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही ईश्वराला दोष कधीच द्यायचा नसतो, कारण ईश्वरा तुमच्या आयुष्यात येणं, त्यांची भक्ती करण्याचं तुम्हाला भाग्य मिळणं ही काही साधी गोष्ट नाही. साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याचं भाग्य मिळण्यासाठी देखील खरोखरच खूप मोठं नशीब असावे लागते आणि जी कोण भाग्यवंत लोक आहेत त्यांच्याच भाग वाट्याला स्वामींची भक्ती करण्याचं भाग्य मिळत असते. आणि श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की स्वतःकडे कधीच कोणाचं काहीसुद्धा ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की त्याला एवढे देतात एवढे देतात की तो स्वतः विश्वास देखील ठेवू शकत नाहीत. परंतु सुरुवातीचे जे काही दिवस असतात ते आपल्या कर्मावर अवलंबून असतात. प्रत्येकाला आपापल्या कर्माचा हिशोब हा द्यावाच लागत असतो. तुम्हीच विचार करा, देवी देवतांनी देखील पृथ्वीवरती जन्म घेतलेला, परंतु त्यांना देखील त्यांच्या कर्माचे भोग हे चुकले नाही. त्यांनी देखील खूप खश कष्ट सहन केलेला आहे, हे तुम्ही सर्वांनीच ऐकलं असेल. कारण श्रीकृष्णाला देखील जन्माच्या अगोदरच त्याच्या मारण्याचे त्याला प्लॅनिंग केले जात होते. महाभारत ते देखील घडले, रामायण देखील, श्रीरामांना देखील तो परमेश्वर असून देखील त्यांना चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. मग तुम्ही स्वतः विचार करा की आपण तर एक तुच्छ मनुष्य आहोत, मग मनुष्याला का बरं कर्माचे भोग हे सुटतील? मग त्यांना देखील कर्माचे भोग हे भोगावेच लागणार आहे. त्यामुळे कधीही ईश्वराला, भगवंताला दोष द्यायचा नाही. जेवढे तुमच्यावर दुःख येतील, जेवढे संकटे येतील, तेवढेच तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुमचे वाईट कर्म आहे त्याचे भोग हे कमी होतात. त्यामुळे ईश्वराला धन्यवाद मानायचा आहे, परंतु त्याचबरोबर ईश्वराची साथ मात्र कधीच सोडायची नाही. जेवढे संकटे येतील त्यावेळेस स्वतः असा विचार करायचा आहे की नाही, माझ्याबरोबर माझे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहेत, त्यामुळे मला घाबरण्याची गरज नाही. एक दिवस माझा स्वतःचा उग उगवेल आणि त्यावेळेस मात्र माझे स्वामी मला कोणत्याही संकटामध्ये पडू देणार नाही. तेव्हा मात्र तुम्ही केलेली भक्ती ही स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचलेली असेल किंवा तुमचे जे कर्माचे भोग होते ते मात्र संपलेले असतील. तेव्हा जेव्हा तेव्हाच ते हे जाणवून येतं. आपली ईश्वराची भक्ती करणे हे आपले प्रत्येकाचे कर्म आहे आणि तेच प्रत्येकाने केले पाहिजे. कारण स्वामी नेहमी म्हणतात की तू फक्त का कर्म कर, फळाची चिंता करू नकोस. मग स्वामी हे आईचं रूप आहे आणि जेव्हा स्वामी आई जेव्हा आपल्या लेकराला काळजाशी धरते तेव्हा कधीच कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाही. आणि तसेच जेव्हा स्वामी आपल्या भक्तांना जवळ करतात ना, तर त्यांच्या जवळ येणारे संकटे, दुःख, अडचणी यांना स्वामींना ओलांडून जावं लागतं. आणि जेव्हा स्वामी जवळ घेतात तेव्हा कोणतीही गोष्ट आपल्याजवळ किंवा कोण कोणत्याही भक्तांजवळ येऊ शकत नाहीत. असेच खूप सुंदर सुंदर स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर प्रत्येक भक्तांना अनुभव हे येतच असतात. आणि आजचा अनुभव देखील एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि या ताईंचं नाव हे.
शीला मारुती रब्बे आहे आणि त्या कोल्हापूर तालुक्यातून आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये त्या देखील खूप वर्ष म्हणजे तीन वर्ष झाली त्या स्वामींची सेवा करतात. परंतु जेव्हा त्यांना स्वामींनी अनुभव दिलेला आहे, त्याचे फोटो देखील आहेत. खूप सुंदर स्वामींनी या ताईंना अनुभव दिलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये स्वामींना कोण स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये कोणता चमत्कार केलेला आहे आणि काय अनुभव त्या ताईंना आलेले आहेत. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हॅलो. श्री स्वामी समर्थ. हं, ताई मला अनुभव सांगायचा आहे.
बरं बरं, नाव सांगायचंय ताई?
हां, सांगायचं आहे. मी कोल्हापूर जिल्ह्यातून बोलते.
हां.
गारगोटी. हां, गारगोटी.
हां.
शिला मारुती रब्बे.
रब्बे.
हं, हां, रब्बे.
हं, हं, हं.
हं. मग एक मी
किती दिवस झाले स्वामी सेवा करता तुम्ही?
तीन वर्ष झालं सेवेत आहे.
हं, हं.
म्हणजे असं अक्कलकोटनं जाऊन आले मी.
हं, हं.
आणि असं म्हणजे मनात माझ्या इच्छा झाली की आपण हे व्हावं ते आणि एक मी हां सेवा करते.
सेवा करा.
मग अकरा गुरुवार चालू आहेत माझे.
हां, हां.
हं, अकरा गुरुवार. आता माझा गणित सातवा गुरुवार, आठ गुरुवार झाले.
हां, हां, हां.
आणि एक असं म्हणजे दारात मी तुम्हाला फोटो पाठवते. दारात आपण ते हळदीचं लेपन करतोय ना.
हां, हां. म्हणजे उंबरठ्यावर.
हां हां, तिथं असं काल ना मला असं स्वामींचा असं फोटो दिसायला.
हं.
ते पाठवते तुम्हाला व्हॉट्सअपवर.
बरं बरं, पाठवा ना. तुमच्या व्हिडिओ बनवताना ठेवीन मी, म्हणजे प्रत्येकाला दर्शन होईल.
हं, पाठवते तुम्हाला. मला म्हणजे असं स्वामींचं आता सांगताना हे झाले, अंगावर हे म्हणजे एकदम म्हणजे असं मला एवढं नव्हतं, तीन वर्ष फक्त झाले याला सेवेमध्ये आहे मी.
हां, हां. हं, हं, हं.
मी फोटो पाठवते आणि काय तर छोटे मोठे अनुभव आले तर तुम्हाला मी सांगेन काय.
हं, हं. म्हणजे तुम्ही अ, अगोदर कोणत्या देवाची भक्ती वगैरे करत होता का?
हं. नाही, म्हणजे असं देवामध्ये जास्त माझं हे आहे, महालक्ष्मीचं होतं.
हां, हां.
मग आणि जसं असं शेजारच्या ताईने म्हणलं चला अक्कलकोटला जाऊया म्हणून, मग त्यांच्यासोबत गेलतो.
हं, हं.
जाऊन आले तिथनं जास्त मग स्वामींच्याबद्दल मला श्रद्धा झाली. ते हे करायला तीन वर्ष झाले फक्त ताई ताई यात सेवेत आता.
हां. म्हणजे स्वामींचा आहे असा फोटो दिसतोय का तुमच्या उंबरठ्यावर?
नॉन व्हॉट्सअप हां दाखवते तुम्हाला मी. काल म्हणजे दिसला, मी शेजारच्या ताईसनी पण दाखवलं मी फोटो तो.
हं, हं.
हा, त्या म्हटल्या, त्या पण म्हटल्या अगं महाराजांचा फोटो दिसायला की. तुम्हाला दाखवतो बघा फोटो मग तुम्ही.
अरे वाह! म्हणजे तुमच्या म्हणजे ओट्यावर म्हणजे त्या उंबरठ्यावर स्वामीच प्रकट झाले ना हो ताई.
हां. हो, आणि असं स्वामींच्या कानात ते असतात ना ते ढोल, असं व्यवस्थित ते दिसायला ताई. आणि एका फोटोमध्ये मी असं म्हणजे बघितल्यानंतर त्यावर आपण अष्टगंध टाकला मी स्वामींची मग ते पण दोन्ही पाठवतो तुम्हाला फोटो बघा आणि मला कॉल करून सांगा ते.
हां. हं. बरं बरं. आणि अ, स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अजून काय काय तुमच्या घरात वगैरे बदल तुम्हाला जाणवले का?
हां, बदल झाले. माझी गाडी घेतलेली आहे मी. गाडी सुद्धा माझी ने म्हणजे पाचवा चौथा गुरुवार होता, गाडी सुद्धा माझी नील झाली. फोर व्हीलर गाडी घेतल्या. मग हो, सेकंड हँड सेकंड हँड गाडी घेतल्या.
अरे बापरे! लगेचच?
म्हणजे गाडी घेऊन माझे तीन वर्ष झालं.
हं, हं.
हम्म. असंच कुणी तर आपल्याला केलं मदत, खरं झाली गाडी नील माझी, असं झालं.
अरे वाह!
हम्म.
नाही आणि स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अ, म्हणजे अडचणी काही राहतच नाहीत ना हो ताई.
नाही नाही असेच.
लगेच.
हा, एक एक वेळा म्हणजे आपल्याला दुःख काय तर आलं तर स्वामींच्या पुढे सांगते मी सगळं, स्वामी असं झालं, स्वामी तसं झालं.
हो ना, हो ना. आणि ऐकतात पण स्वामी महत्वाचं म्हणजे.
आपले एक हो, आपलं वडील आई तेच म्हणतायचं आणि सांगायचं.
हो आणि तेच आहेत स्वामी. स्वामी आईचं रूप आहे, स्वामी गुरूंचं रूप आहे. तुम्ही मी आता एवढे अनुभव शेअर करते ना ताई, ज्या रूपामध्ये तुम्ही पाहाल त्यांना, त्या रूपामध्ये स्वामी होतात.
हम्म.
एका ताईंनी तर स्वामींना भाऊ, वडील सर्व काही मानलेलं होतं.
हम्म.
तर त्या भाऊबीजेला वगैरे त्या स्वामींना आपण कसं रक्षाबंधनाला राखी वगैरे बांधतो, तर त्या राखी बांधायच्या का तर त्यांना भाऊ वगैरे नव्हता ना.
हम्म. हा हा हा.
तर त्यांना असं वाटायचं की असं कसं भाव आपल्या बहिणीची कशी साथ देतो, त्या पद्धतीने त्यांना असं वाटायचं की आपण जिकडे जाईल तिकडे स्वामी आपल्या बरोबरच.
हो माझं मी हम्म.
माहेरला माहेरला जाताना तर त्यांना असं वाटलं की त्यांना एक दिवस अगोदर असं वाटलं की उद्या भाऊ वगैरे आपल्याला न्यायला येणार आहे आणि त्या दिवशी त्यांना असं वाटलं की आपल्या बरोबर स्वामी आपल्याला माहेरला घेऊन चाललेत, म्हणजे असं फील होतं मनातूनच.
हम्म. फील होत होय. आता मी स कुठे स जाऊ दे सोबत, स्वामी चला तुम्ही, जॉबला चालला स्वामी चला तुम्ही.
हां, हां. अरे वाह! <chuckles>
हो, स्वामीच बोलल्याशिवाय कोणती गोष्ट नाही बघा.
आणि ते अनुभव पण येतो.
त्यांनी
आपल्या बरोबर चला म्हटलं की ते आपल्या बरोबर आहे याचा भास पण होतो.
हो, आणि जास्त मला म्हणजे नव्हतंच मी त्यामध्ये, जसं ती तसं त्या ताईंच्या सोबत जाऊन आले ना, तिथनं जास्त नॉनव्हेज खायत होतो, नॉनव्हेज आता खायत नाही.
हं. हां, हां, हां.
नॉनव्हेज माझं बंद झालं खायचं.
आपोआपच.
जसं ते आपापच म्हणजे जसं पुस्तक वाचलं ना सारामृतचं, तसं ते इच्छाच माझी बंद झाली.
हां, हां. अरे वाह!
सकाळ हो, सकाळचे तीन अध्याय वाचते ना रोज, नित्यसेवा हा होते तेवढं करते.
हं, हं, हं. हं.
असं.
आता जॉबला जाताय म्हटल्यानंतर म्हणजे आवराआवर पण असेल ना घरातली?
होय, घरातले. त्यामुळं आय मग ते काल मला लावणार होतं तुम्हाला मी फोन, आता म्हणलं वेळ आहे ताईसनी लावूया फोन बघा, म्हणजे अनुभव आला तुमचं ते मी अनुभव ऐकते ना.
हं, हं. हां, हां, हां.
हम्म, कायम मोबाईलवर चालूच असते, म्हणलं ताईसनी सांगूया अनुभव तो.
हं.
बघा ताई, पाठवते मी तुम्हाला.
बरं, बरं.
हं.
तुम्ही पाठवा, मी हा अनुभव तुमचा शेअर करते.
आणि मला सांगा तुम्ही कॉल करून ताई आले का, म्हणजे व्हॉट्सअपवर पाठवा.
हो, हो. मी बरं, बरं.
हं, हं.
याच नंबरवर माझ्या पाठवा.
हं, हं, पाठवते.
आणि मग ठेवते व्हिडिओवरती. चला, खूप सुंदर अनुभव होता ताई तुमचा पण.
हां हां. हां हां, ठीक आहे.
नाही, खूप छान सांगितलं. अ, शेअर करते मी.
हं, हं. हां हां.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता होता कारण साक्षात श्री स्वामी समर्थ घरी येणं म्हणजे साधी गोष्ट नाही. आणि जेव्हा मी तुम्हाला फोटो दाखवलेले आहेत व्हिडिओमध्ये, खरोखरच साक्षात श्री स्वामी समर्थांचा चेहरा समोर दिसत आहे आणि जेवढं तुम्ही त्याला बारकाईने पाहाल तेवढे स्वामी साक्षात म्हणजे तुमच्याकडे पाहत आहेत हे देखील समजून येतं. खरोखरच मला तर या ताईंचा अनुभव हा खरोखरच खूप आवडलेला आहे. तुम्हाला देखील या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. आणि तुम्हाला जर स्वामींनी एखाद तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर एक अनुभव शेअर केल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. कदाचित तुमच्यासारखे अनेक लोकांचे प्रॉब्लेम असतात आणि त्यांना देखील एक नवीन दिशा ही नक्कीच मिळत असते. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्कीच तुम्ही शेअर करायचा आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता तुमचे कार्य आहे की तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही पुढे शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. नामस्मरणाला कोणत्याही नियम अटींची गरज नाही. तुम्ही काम करत करत सुद्धा नामस्मरण करू शकता. त्यामुळे सदैव नामस्मरण करायचं आहे, कारण नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. जिथे स्वामींचं नाव घेतलं जातं तिथे स्वामी नेहमी असतात. त्यामुळे तुम्ही सतत स्वामींचं नामस्मरण करत राहायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.